चोळीवरी अभंग झाले दाट काढी ग लाया बाई हारी पाटण. अभंग ग झाले दाट माझ्या सावळ्या देवानं काढी ग बाई लाया हारी पाटण. रुक्मिणीच्या चोळीवरी अभंगाला नाही जागान काढी गलिया बाई चंद्रभागान. पांडुरंगान ग माझ्यान काढी गलिया बाई चंद्रभागान. बाई रुक्मिणीची चोळी सत्यभानाच्या धुन्यात चंद्र ग बाई भाग्याच्या पाण्यात. सत्यभानाच्या धुन्यात असा उजेड पडला चंद्र ग बाई भाग्याच्या पाण्यात. देवा विठ्ठलाच सुख रुक्मिणी सांग ती बापाला पाणी ग बाई तुळशीच्या रोपाला. रुक्मिणी सांग ती बापाला एवढं पव चल बाई पाणी ग बाई तुळशीच्या रोपाला. देवा विठ्ठलाच सुख रुक्मिणी सांग ती माईला चंद्र ग भागे भागे त्या नईलान. रुक्मिणी सांग ती माईलान पेंडी टाकाई गाईला चंद्र ग बाई भागे त्या नईलान. देवा विठ्ठलाच सुख रुक्मिणी सांग ती भावाला माझ्या ग बाई पंढरी गावाला. रुक्मिणी सांग ती भावाला चौकून भिवरचा येडा माझ्या ग बाई पंढरी गावाला. विठ्ठल व रुक्मिणा दोन्ही सारखे रूपान तिच्या ग बाई भीमंक बापान. दोन्ही सारखे रूपान जोडा पार किला बाई तिच्या ग बाई भीमंक बापान. विठ्ठल ग रुक्मिणा दोन्ही चालले जोड्यान चंद्र ग बाई भाग्याच्या कडन.